Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
की रामटेक हा आपला बालेकिल्ला सलग 5 वेळा शिवसेनेने जिंकलेला. मी जे म्हटलं की एकदा एकत्र आल्यानंतर कद्रूपणा करायचा नाही, पाठीमागं वार करायचा नाही. तुम्ही सांगितलंय खासदार साहेब, तुम्ही पण बोललात की रामटेकची जागा आम्ही सोडली, तुम्ही निवडून आणलेत, पण रामटेक मधल्या मला साईच्या साई जागा. अजूनही तसं म्हटलं तर निवडणुकीचं वातावरण काय तापलेलं नाहीये. मुंबईमध्ये मला काही जण म्हणतात की अजून काय पेटत नाही हो. म्हटलं जरा थांबावं, जेव्हा पेटेल ना तेव्हा विझवायला वेळ लागेल, म्हणून जरा धीरानं पेटू द्या. फटाके फोडायला दिवाळी बाकी आहे अजून. मी भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी रामटेककरांचं अभिनंदन करतोय, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. याचं कारण मगाशी आपले खासदार म्हणाले की रामटेक हा आपला बालेकिल्ला सलग 5 वेळा शिवसेनेने जिंकलेला, पण एकदा महाविकास आघाडी म्हटलं की त्याच्यामध्ये कद्रूपणा नाही करायचा. सुनील तर माझे जुने सहकारी आहेत. अगदी 95 साली मला आठवत आहे जेव्हा सुनील तुम्ही अपक्ष म्हणून उभे होतात, मी आपल्या घरी आलो होतो आणि बाबासाहेबांना भेटलो होतो. आता तेव्हापासूनचा सुनील माझा सहकारी. मग रमेश बंग पण आले, सगळे सोबत आले मग, आणि ते सुद्धा एक आपण 4.5 वर्षाचं सरकार चालवलं. मग नंतर थोडीशी एक दुरावा झाला congress, शिवसेना, भाजपा, पण परत आता आपण एकत्र आलेलो आहोत. आणि एकत्र आल्यानंतर अजून आम्हाला तसं कोणी ओळखलंच नाही. मी जे म्हटलं की एकदा एकत्र आल्यानंतर कद्रूपणा करायचा नाही, पाठीमागं वार करायचा नाही. रामटेक मागितली, आम्ही रामटेक दिली. आणि मला अभिमान आहे, जे जे सगळे शिवसैनिक आहेत, शिवसेना प्रेमी आहेत, त्यांनी सुद्धा कद्रूपणा केला नाही. महाविकास आघाडीचा खासदार म्हणून तुम्ही निवडून दिलात, त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतोय. जो जो स्वाभिमानी असेल, महाराष्ट्र प्रेमी असेल, तो महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहील. आणि जो कोणी उमेदवार, सुनील तुम्ही सांगितलंय, खासदार साहेब तुम्ही पण बोललात की रामटेकची जागा आम्ही सोडली, तुम्ही निवडून आणलेत, पण रामटेक मधल्या मला साईच्या साई जागा, उमेदवार काँग्रेसचा असेल, उमेदवार शिवसेनेचा असेल, उमेदवार महाविकास आघाडीचा असेल, उमेदवार काँग्रेसचा, शिवसेना, राष्ट्रवादीचा, कोणी जरी असला तरीही मला साईच्या साई विधानसभा जागा जिंकून देण्याचं तुम्ही वचन दिलं पाहिजे. जसं मी तुम्हाला वचन दिलंय तसं तुम्ही मला दिलं पाहिजे.
आणि हे वचन देऊन जर आपण आपलं सरकार आणणार असो तर एकदा एकच घोषणा द्या, जी छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान असणारी गोष्ट आहे, छत्रपती शिवाजी महाराज की.